नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर पहा, एक कमेंट आलेली, त्यांनी हे सर्व मेजरमेंट आपल्याला दिलेले आहेत. कंबर दिलेली नाही आणि कटोरीचं सुद्धा मेजरमेंट त्यांनी दिलेलं नाही. तर कंबर मी या इथे घेणार आहे 30 इंच आणि कटोरी घेणार आहे 5.5 इंच. बाकीची जी सर्व मापे आहेत ते दिलेली आहेत. पहा, पूर्ण उंची आहे 13, छाती आहे 36, मुंडा घेर आहे 15, पुढचा गळा 6, मागचा गळा 10, बाही 4 इंचाची आहे, दंडघेर 6 इंच आहे. या व्हिडिओमध्ये बाही कटिंग मी दाखवणार नाही, बाही कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. तर आता आपण हे पेपर कटिंग पाहूया. तर इथं जो पेपर आहे तर तुम्ही आधी इथं मापे ही सर्व पाहून घ्या, या मापानुसार आपलं कटिंग असणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची असते. तर ब्लाऊजची उंची तुम्ही पाहिली 13 इंच आहे, तर त्यामध्ये 1 इंच मी मिक्स करून 14 इंचावरती असा मी पेपर कट करून घेतलेला आहे. 10 इंच मागचा गळा आहे, तर शोल्डर मी इथं घेणार आहे 5.5 इंच. उंचीचा कटिंग करून घेतल्यानंतर इथं मी शोल्डर घेत आहे. 5.5 इंच मार्किंग केलं, अजून एकदा मी असंच 5.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. मुंडा घेऊया आपण इथं 5.5 इंच, कारण पहा मुंडा घेर आहे 15 इंच. जर मला वाटलं मुंडा घेर कमी भरतोय तर मी नंतर तिथं कमी करणार आहे, त्यामुळे तुम्हाला हे सुद्धा समजेल की मुंडा आपला कमी जास्त कसा करायचा. 5.5 इथं घेतलेलं आहे पहा, इथं सुद्धा शोल्डर आपलं 5.5 आहे. एक लाईन ओढून घेऊया. लाईन ओढल्यानंतर छाती आहे 36, त्याचा चौथा भाग करायचा तर 9 इंच आले आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. तर मी इथं पेपर बरोबर कट करून घेतलेला आहे मेजरमेंटनुसार. कंबर मी इथं सांगितले तुम्हाला 30, तर त्याचा चौथा भाग होतो 7.5, त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करून असं 8.5 इंचावर मार्किंग करायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. इथं मी सिंगल पेपर घेतलाय, तुम्ही डबल पेपर घेऊन बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जो आहे तो वेगवेगळे करायचे आहेत. इथं मी फक्त फ्रंट पार्ट कटिंग करून घेणार आहे आणि बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट या दोन्हीचं कटिंग मी इथं तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं पहा, 1.25 इंच घ्यायचं पाठीमागच्या मुंड्याला. ही मुंड्याची उंची जी आहे त्याचा मध्य करायचा आहे. इथं मी 0.75 इंच घेणार आहे आणि अर्धा इंच डाऊन करणार आहे. आता मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. तर या पद्धतीनं इथं मुंड्याला आकार द्यायचे आहेत. पहा, एकदम छान असे आकार येतात ही ट्रिक वापरली की.
मुंड्याला आकार दिल्यानंतर मुंडाघेर मोजायचा आहे, किती भरतोय हे पाहूया. तर 15 इंच मुंडाघेर दिलाय तर त्याचा निम्मा किती होतो, 7.5 इंच. तर इथे हा 7.5 इंच येतोय का हे पाहायचंय आपल्याला. तर इथून आधी मोजायचं आहे. पहा जसं मी इथे डॉट डॉट अशी लाईन दिलेली आहे इथूनच मोजायचा. 7.5 इंच आपण पहा, अजून एकदा मी तुम्हाला मोजून दाखवते. पहा 7.5 इंच बरोबर मुंडाघेर भरलेला आहे. जेव्हा तुमचा मुंडाघेर 15 इंच मुंडाघेर आहे म्हणून आपण इथं काय केलं, 5.5 इंच मुंडा घेतला. जर 16 इंच मुंडाघेर असेल तर तुम्ही 5.75 ते 6 इंच इथं मुंडाघेर, मुंड्याची उंची जी आहे ती टाकायची आहे. म्हणजे तुमचा हा जो बरोबर आहे तो मुंडा परफेक्ट भरतो. यानुसार तुम्हाला मुंड्याची उंची जी आहे ती कमी जास्त करायची आहे. तर पहा नेहमी मी कटिंगमध्ये किती मुंडा घेते, 6 इंच मुंडा घेते. तर मुंडाघेर 15 इंच होता म्हणून मी इथं 5.5 इंच मुंड्याची उंची टाकली, तर आपला परफेक्ट मुंडाघेर भरलेला आहे. हा झाला आपला पूर्ण बॅक पार्ट. इथं गळा तुम्हाला जसा हवा आहे असा टाकायचा. इथं गळ्याची रुंदी टाकायची 2.25 इंच, पाठीमागच्यालाही तसंच करायचं. आता इथं मी फ्रंट पार्टचं कटिंग दाखवते. 0.75 इंच फक्त इथं घ्यायचं आहे. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घेतलं मी 0.25 इंच आणि एक अशी तिरकी लाईन ओढून घेते. आणि पहा इथं जो आपण 0.75 इंचाचा मुंडा टाकलाय इथं तो असा ड्रॉ करायचा. पहा या पद्धतीने हा झाला आपला पुढचा मुंडा. पुढचा गळा 6 आहे तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 6.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथे 2.5 इंच घ्यायचं. वरती किती घेतलेला आहे, 2.25 इंच घेतलेला आहे आपण आणि खालच्या साईडला घेतलेला आहे 2.5 इंच आणि गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा. क्रॉस पट्टी घेऊया 2.5 इंच, इथंही 2.5 इंच. पहा असं बरोबर इथं 2.5 इंच आलेलं आहे. एक लाईन इथे पहा व्हिडिओमध्येच बंद झाला, त्यामुळे हे सर्व काही मी जी ड्रॉ केलेलं आहे ते दिसलेलं नाही, तर मी परत एकदा समजावून सांगते. आपण क्रॉसपट्टीला 2.5-2.5 इंच घेऊन इथं एक लाईन ओढली आणि क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथून 0.75 इंच घेतलंय आणि मी इथं असा आकार दिला. आकार दिल्यानंतर ह्या लाईनवर 5.5 इंच मी कटोरी घेतली आहे. इथे 5.5 इंच मी पहा इथं अशी कटोरी घेतलेली आहे. परत एकदा मी असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि एक ही लाईन ओढलेली आहे. लाईन ओढल्यानंतर गळ्याजवळ इथं वरती 1 इंच गेली आणि ही जी मी आत्ता लाईन ओढलेली आहे पहा, ही अशी तिरकी लाईन ओढून घेतली. ओढल्यानंतर फक्त इथं असा आपल्याला आकार द्यायचा आहे. एकदम परफेक्ट असा कटोरीचा आकार तयार होतो. तर या पद्धतीने मी इथं तुम्हाला फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग जे आहे ते सविस्तर असं सांगितलेलं आहे. इथे या पद्धतीने मी जसं सांगितलं आता त्या पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार द्या, क्रॉसपट्टीला आकार द्या, मुंड्याचे सुद्धा आकार आहेत ते द्या, एकदम परफेक्ट असे आकार येतात. आता आपण हे कटिंग करून घेऊ आणि पुढचा मुंडा आता आपण इथं कट करून घेणार आहे या पद्धतीने, कारण मी फक्त फ्रंट पार्ट कटिंग करत आहे. गळा आणि कटोरी, कटोरीचा आकार किती सुंदर असा आलेला आहे इथे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीनं कटिंग करायची कटोरी. ही कटोरी जी आहे ते आपल्याला वाढवायची आहे. हे तीन पार्ट आपले इथे तयार झाले. क्रॉसपट्टी जी आहे ती अर्धा इंच इथं कपड्यावरती वाढवायची, हे मी नेहमी कटिंगमध्ये सांगत असते. हे बाजूला ठेवूया आणि कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. कटोरी कशी वाढवायची तर जी आपण मूळ कटोरी काढलेली आहे पहा, ही कटोरी जी असते ते आपल्याला आहे अशी आधी ड्रॉ करून घ्यायची आहे इथं आणि दोन्ही साईडला दीड दीड इंचाने वाढवायची, इकडे दीड आणि इकडे सुद्धा 1.5 इंच घेतलं. इथे 0.25 इंच घ्या आणि इथे अर्धा इंच आणि पहा हलक्या हाताने असा आकार द्यायचा, अगदी हलक्या हाताने खूप सुंदर असा आकार येतो. हे जोडून घेऊ आणि याचा सेंटर करून परत आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर मी इथं सेंटर करते पहा असा आणि इथे सुद्धा 1.5 इंच घेते. इथे पहा अर्धा इंच वरती जायचं, इथे हे 0.25 इंच वरती जाऊन आपण हे जोडून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने मी हे जोडून घेणार आहे. इथे पहा अशा पद्धतीने हे जोडलं, परत हाच पॉइंट इथे जोडायचा आणि या पद्धतीने आपली ही कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर इथं उंची कमी आहे त्यामुळे कटोरी सुद्धा आपली थोडीशी कमी तयार होणार आहे. ही कटोरी मी कट करून घेतली. आता असा सेंटर करूया. सेंटर केल्यानंतर इथे कमी जास्त आहे का हे पाहायचं. पाहिल्यानंतर असेल कमी जास्त तर ते कट करून काढायचं. रुंदीला 1.5 इंच आणि उंचीला 2.75 इंच असा टक्स घ्यायचा.
आणि हा असा दुमडूया. पहा, इथं ही आपली कटोरी जी आहे ती तयार झाली इथे या पद्धतीने. तर या पद्धतीने इथे मी 36 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पूर्ण ड्राफ्टिंग जे आहे ते तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. बाही कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं समजावून सांगेन. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.